हॅलो फ्रेंड्स, Kalopasakच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण हा सुंदरसा छोटा batawa म्हणा किंवा आपण याला बॅग म्हणू शकतो छोटीशी, तर ती करणार आहे. आणि ही बॅग करायला तुम्हाला खूप आवडेल कारण खूपच सोपी आहे करायला, पटकन होते अगदी. एकदा 40 चेनची रिंग केली आणि त्यात 10 ओळी केल्या की झाली बॅग. बाकी मग सजावटासाठी वाटलं तर करा, नाही तर नका करू. तर अशी ही सुंदर बॅग खूप छान दिसते कोणत्याही रंगात, कोणतेही दोन रंग तुम्ही घेऊ शकता. इथे तर मी शेडिंगचे सुद्धा रंग वापरले आहे, लोकर वापरली आहे. ही फुलं तुम्हाला जर स्वतःसाठी करायची असेल तर तुम्ही इतकी छान डेकोरेटिव्ह करू शकता, किंवा तुम्हाला विकायसाठी करायची असेल तर साधे गोंडे लावले इथे छोटे छोटे तरी चालणार आहे. आता ही अशी कॉर्ड आपण ओढली की आपली बॅग बंद होऊन बटव्यासारखं छान होणार आहे याचा आकार. आणि जर आपल्याला ओपन करायची असेल तर आपल्याला बोटांनीसुद्धा ओपन करता येते. तर अशी ही सुंदर बॅग जवळपास 5 इंच रुंद आहे आणि उंची जर त्याची बघितली तर तीसुद्धा 5 इंच आहे. तर अशी खूपच छान आवडेल तुम्हाला करायला, 5-5.25 इंच आहे उंची, तर आवडेल अशीच ही बॅग आहे. तुम्हाला हवं तर असा छोटा मोती तुम्ही इथे सुद्धा 2 ठिकाणी लावू शकता. तर आता पटकन करायला सुरुवात करा. आवडली असेल तर आधीच थंब दाबून लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल नसेल सबस्क्राईब केलं तर चॅनलही सबस्क्राईब करा आणि अशा बॅग संक्रांतीसाठी लुटायला तयार करा. केव्हाही गिफ्ट म्हणून द्यायलासुद्धा आपल्या घरी असल्या 4-5 कोणी आलं तर त्याला देता येईल अशी सुंदर ही गिफ्ट आहे. तर अशा बॅग्स भरपूर करा, विका. संक्रांतीचं वाण म्हणून एकदम 25-25 30-30 सुद्धा तुम्ही करू शकता, इतकं सोपं आहे ते सगळं. तर चला पटकन आपण याचं पॅटर्न पाहूया. या बॅगसाठी ही लोकर घेतली आपण, लूप अँड थ्रेड्सची आहे आणि शेडिंगची आहे. सुई आपण 3.5 mmच घेतलं आहे आणि 40 चेन करून घेतल्या मी. 40 चेन केल्या. शेडिंगची लोकर असल्यामुळे छान वेगळ्या प्रकारचा लुक आला आहे त्याला. आता ट्विस्ट न होऊ देता पहिल्या चेनशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या. आता यातल्या प्रत्येक चेनवर एक एक डबल क्रोशे करा. Double crochet 1 in each chain, all 40. पहिला डबल क्रोशे अर्थात 3 चेनचा दोऱ्याचा वेढा घेतला, पुढच्या टाक्यात डबल क्रोशे. दोराही हाईड करण्याचा प्रयत्न करू आपण हा.
Double crochet in each stitch, each chain. पूर्ण राऊंड झाला की आपले 40 डबल क्रोशे असतील, 40 टाके आहेत म्हणून. राऊंडमध्येच करत आहे आपण, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही कमी होण्याचा. Double crochet 1 in each chain. तर मी हे 40 डबल क्रोशे करून घेते. 40 डबल क्रोशे झाले आहेत आपले. आणि आता 40 डबल क्रोशे झाल्यावर पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे तिसऱ्या चेनशी स्लिप स्टिचने आपण जोडून घेतो. हा झाला एक राऊंड. असे 10 राऊंड करून घ्या आणि 10 राऊंड झाले की खालची बाजू आपल्याला सिंगल क्रोशेने शिवून घ्यायची आहे. तर 10 राऊंड करून घ्या आधी. परत 3 चेनचा पहिला डबल क्रोशे केला आणि प्रत्येक टाक्यात एक एक double crochet. Double crochet 1 in each stitch, 40 stitches, then close. Again chain 3, first double crochet and double crochet 1 in each stitch. तर असे 10 राऊंड करून घ्या. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे 10 ओळी झाल्या आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता आपण याला स्लिप स्टिचनी बंद करू आणि हा दोरा कापून घेऊ. पहिल्या टाक्याशी, पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचनी बंद करतो आहे आणि दोरा कापून घ्यायचा. आता आपल्याला या बॅगचं हे खालचं शिवायचं आहे, पण त्याच्या आधी आपण इथे एक पॅचवर्कसारखं छोटंसं लावून घेऊ काहीतरी. तर त्यासाठी एक साधं फूल करा अगदी, की मॅजिक लूपमध्ये 10, एक सिंगल क्रोशे 10 चेन, पुन्हा एक सिंगल क्रोशे 10 चेन, असं 8 वेळा करा. ते एक सिंगल क्रोशे करायचा म्हणून एक चेन केली, एक सिंगल क्रोशे आणि 10 चेन. आता 1 2 3 4 5 6 7 8 9 10. अगदी सोपं फूल करतोय आपण. 10 चेन केल्या की पुन्हा मॅजिक लूपमध्ये सिंगल क्रोशे, परत 10 चेन, 1 2 5 6 7 8 9 10 आणि परत मॅजिक लूपमध्ये सिंगल क्रोशे. तर असे 8 पाकळ्या येईस्तोवर करा. या 2 पाकळ्या झाल्या आहेत समजा. सिंगल क्रोशे झाला की पुन्हा 8 10 चेन आणि परत सिंगल क्रोशे, आणि 8 पाकळ्या झाल्या की क्लोज करून घ्याल मॅजिक लूप आणि दोरा कापून घ्याल. तर असं सुरेख हे आपलं फूल तयार झालं आहे. तर हे फूल आपण असं इथे मध्यभागी थोडं खाली लावू, कारण इथे दुसऱ्या वरून दुसऱ्या ह्याच्यात आपल्याला जांभळी पट्टी पण टाकायची आहे. त्यामुळे हे फूल असं याचं खालचं टोक पहिला डबल क्रोशेची ओळ संपल्यानंतर येईल अशा पद्धतीने हे फूल लावून घेऊ आपण. आणि ते लावायसाठी ओपन असलेलंच बरं, त्यामुळे मी ओपनच ठेवा म्हटलं तुम्हाला. अजून सध्या बंद नाही करू आपण, म्हणजे हे हात घालून जरा बरं पडतं.
तर आपण साधारण जसं मी तुम्हाला सांगितलं असं फक्त एक एक पाकळी त्याला स्टिच करून घ्या. जशा या 3 पाकळ्या झाल्या तर अशा या सगळ्या पाकळ्या स्टिच करून घेते मी आणि मग तुम्हाला दाखवते. आता आपण हा शेडिंगचा धागा घेऊ आणि हे खालून आपण शिवून घेऊ. शिवताना हे फूल बरोबर सेंटरला येईल असं पहा, म्हणजे आपण इथून साधा सिंगल क्रोशेने शिवून घेऊ. इथे आपण दोरा जोडू, जो बेस कलर आहे तोच घेतला आहे आपण जोडण्यासाठी. तिथे एक सिंगल क्रोशे करा आणि मग प्रत्येक दोन्हीकडचा एक एक टाका घेऊन, टाकेच आहेत ते घातलेले त्यामुळे एक एकच धागा आहे आणि त्याचे आपण सिंगल क्रोशेने जोडत आहे. अशा पद्धतीने दोन्हीकडचा एक एक धागा घेतला बरोबर आणि दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढायचा, दोनाचा एक करायचा. तर असे आपले 40 टाके आहे म्हणजे 20 सिंगल क्रोशे येतील. तर एवढं करून घ्या पूर्ण. बरोबर 20 टाके सिंगल क्रोशे झाले आहेत हे. आणि आता इथे तुम्हाला एका साईडने अशी वेणी आली आहे, दुसऱ्या साईडने आली नाही आहे. ही तशी रॉंग म्हणजे मागची बाजू आहे. तर तुम्हाला हवं तर तुम्ही इथे स्लिप स्टिच करू शकता प्रत्येक टाक्यात, किंवा तसंही ठेवलं तरी चालेल. हे फूलसुद्धा तुम्हाला हवं असेल तर आणखीन एक या बाजूलासुद्धा तुम्ही लावू शकता. आता आपण इथे गाठ मारू आणि दोरा हाईड करून घेऊ दोन्हीकडे. आता जो रंग आपण या फुलासाठी वापरला आहे त्याच रंगाने थोडी आपण वरतीसुद्धा बॉर्डर करू. तर ती बॉर्डर आपण कशी करणार, पाठीमागून सुरुवात करा. आपण या टाक्यात हा दोरा जोडून घेऊ आधी जांभळा. अगदी साधी बॉर्डर करू, असं काहीच नाही विशेष. एक सिंगल क्रोशे करा इथे, 2 चेन, एक टाका सोडा, पुन्हा एक सिंगल क्रोशे, परत 2 चेन, एक टाका सोडून परत सिंगल क्रोशे. अशी फक्त आपली थोडीशी बॉर्डर करू आपण. 2 चेन केल्या त्याऐवजी 3 चेन केल्या तरी चालतील, मला वाटतं थोडंसं मोठं दिसेल छान. 2 चेन आपण बघू, 3 चेन केल्या आणि एक टाका सोडून एक सिंगल क्रोशे केला.
हां, 3 चेन जास्त बऱ्या दिसतात आहे, आपण 3 चेनच करू सुरुवातीपासून. सिंगल क्रोशे केला, नंतर 3 चेन, 1 2 3 आणि एक टाका सोडून पुढच्या टाक्यात सिंगल क्रोशे, पुन्हा 3 chain, 1 2 3, skip 1 stitch, single crochet in next. अशी साधी बॉर्डर करून घ्या ही. बघा आपली ही नाजूकशी अशी छान बॉर्डर झालेली आहे. आता आपण शेवटचे 3 चेन केले आहेत आणि मी दोरा कापून घेते आणि सुईनी मग टॅपॅसी निडलनी आपण त्याला दोरे हाईड करून घेऊ आणि हा इथे जोडून पण घेऊ. तर दोन्ही मी टॅपॅस्ट्री निडलनी पूर्ण करते. हे स्लिप स्टिच केली असती तरी चाललं असतं, पण आता मी सुईत घालायचंच होतं तर म्हटलं टॅपॅस्ट्री निडलनीच करू. या दोन्ही दोऱ्यांची गाठ मारून घ्या आधी आणि मग दोन्ही दोरे हाईड करून घ्या. आता यातून घालण्यासाठी आपण जी कॉर्ड करणार आहे तर या अशा इथे पूर्ण आपले 40 टाके आहेत, त्यामुळे आपण साधारण 55 ते 60 चेन करून घेऊ. तर साधी स्लिप not केली आणि 1 2 3 4 5 अशा 55 किंवा 60 जशा तुम्हाला पाहिजे तेवढ्या चेन करून घ्या. 2, तर या 2 चेन करून झाल्या आहेत आपल्या. आता या 2 चेन फक्त आपल्याला घालायच्या, अशा आपण नाडी जशी होतो ना तसे 2 40 आहेत, हे 2च्या खालून घ्यायची आणि 2च्या वरून घ्यायचं नंतर. आणि याला टोकाला लावायला आपण फूल छोटंसं करणार आहे. आता हे फूल असल्यामुळे तेही फूलच करू छोटंसं. तर त्यासाठी काय करायचं पहा, मॅजिक लूपमध्ये परत जांभळ्याच रंगाने करू आपण फूल. मॅजिक लूपमध्ये 2 चेन करा, 5 पाकळ्यांचं छोटंसं फूल करू आपण. 2 चेन, 2 इनकम्प्लीट डबल क्रोशे, पहिला इनकम्प्लीट डबल क्रोशे, दुसरा इनकम्प्लीट डबल क्रोशे. दोऱ्याचा वेढा घेऊन तिन्हीतून काढायचा, म्हणजे 3DC टॉगसारखंच झालं हे. परत 2 चेन आणि या मॅजिक लूपमध्येच सिंगल क्रोशे. ही झाली एक पाकळी आपली. अशा 5 पाकळ्या करायच्या. Chain 2, incomplete double crochet 2, 1 2. दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढलं. Yarn over, pass through all, chain 2 again, 2 chain केल्या परत आणि या मॅजिक लूपमध्ये सिंगल क्रोशे केला. अशा 2 पाकळ्या झाल्या. तर अशा आणखीन 3 पाकळ्या करून घ्या. 5 पाकळ्यांचं फूल करायचं आपल्याला. 2 चेन, 2 incomplete double crochet, 1 2. दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढलं, परत 2 चेन करून सिंगल क्रोशेनी जोडलं मॅजिक लूपमध्ये. हे झालं 3 पाकळ्या, आणखीन 2. शेवटच्या 2 चेन झाल्यावर पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या, किंवा आतमध्ये हा स्लिप स्टिच फार वर येते, ही आपण आतमध्ये सिंगल क्रोशे करून घेऊ. मॅजिक लूपमध्ये सिंगल क्रोशे. मॅजिक लूप बंद करा, गाठ मारून घ्या याची. दोरा कापून आपण गाठ मारून घेतली, मॅजिक लूप बंद करून घेतलं. तर असं छान 5 पाकळ्याचं छोटंसं फूल तयार झालं. तर अशी 2 फुलं करून घ्या. आता ही एक इथे कॉर्ड घ्या केलेली आणि यातून <clears throat> आपण ही जशी आपली सेफ्टी पिन असते ना त्यांनीच सरळ सरळ घालू आतमध्ये. तर हे आत घातलं, 2 डबल क्रोशेमधून बाहेर काढलं, पुढच्या 2 डबल क्रोशेनंतर पुन्हा आत घातलं. असं 2-2 डबल क्रोशेनंतर आत घालून बाहेर काढून, आता याचं एक टोक इकडे आहे ना, तर दुसरं पण टोक त्याच बाजूला आणायचं आहे. तर असा पूर्ण राऊंड मी आत घालून घेते अशा पद्धतीने. बघा ही एक नाडी अशी आपण इकडनं घातली आणि पूर्ण राऊंड करून इकडे आणली. परत पिन काढून घेते मी आता आणि याच्या दोन्ही टोकांना एकत्र करून ते फूल एक लावून घेऊ आपण. याची गाठ बांधून घ्या आणि ते 2 दोरे फुलाच्या खालचे जे आहेत ते आणि हे 2 असे आपण बांधून घेऊ एकमेकांना. म्हणजे थोडक्यात ते फूल आपल्याला इथे अटॅच करायचं आहे. आता आपण केलेली जी फुलं आहेत ही 2, तर हे एक फूल आपण इथे शिवून घेऊ याला. जसं हे एक फूल घातलं तसंच आता इकडे दुसरी कॉर्ड घालायची आहे, त्याला आपण इकडनं घालायला सुरुवात करू आणि जिथे जिथे आत आहे ही तिथेच ती पण आत येईल, अशी डबल येईल बाहेर. आणि मग तशीच आपण दुसऱ्या बाजूने तीच कॉर्ड काढणार आहे, जशी ही केली तशीच अगदी. तर असे पिन घालून घेतली आपण. जसं मी तुम्हाला सांगितलं की जिथे ही वर आहे तिथेच ती पण वर आली पाहिजे, अशी वर खाली करत.
पाठीमागून घेऊन त्याच्या या बाजूनी मागून घेऊन असं हे टोक दुसरं पण इकडे जाणार. तर अशी आपली ही सुंदरशी छोटी बॅग तयार झाली आहे पहा. आता याचे असे एक एक ओढलं आपलं की बंद होतं आणि दुसरं जर ओढलं तर ओपन होईल. असं आपलं हे आहे कॉर्ड. असं ओपन करा आणि असं याला बंद करा. तर इतकी सुंदर ही batawa टाईप छोटीशी बॅग आहे आणि खूपच आवडेल तुम्हाला ही करायला, कारण अगदी सोपी आहे. बोटांनी उघडायची आणि हे कॉर्ड दोन्हीकडच्या ओढल्या की ती बंद होते. तर अशी ही सुंदरसा batawa टाईप बॅग करायला तुम्हाला खूप आवडेल. आवडलं असेल तर लाईक करा, थंब दाबून शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.